नमस्कार, मी स्नेहल. उन्हाळा सुरू झाला म्हणजे आपल्याला आठवण येते ती दह्याची, ताकाची आणि मठ्ठ्याची. आता त्यासाठी आपण आज इथे मठ मस्त असं डेअरीमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला दही मिळतं घट्ट, त्याच पद्धतीचं दही आपल्याला इथे बनवायचं आहे. आणि जे दही तुम्ही सुरीने कापून त्याच्या वड्या पाडू शकाल एवढं घट्टसर दही आपण इथे बनवायचं कसं ते बघूया. आणि त्याच दह्यापासून आपण मस्त असा मठ्ठासुद्धा कसा बनवायचा ते सुद्धा बघूया. आता यासाठी आपण दूध घेतलेलं आहे. हे दूध मस्त असं तापवून घ्यायचं, पूर्ण उकळून घ्यायचं, त्याला साय येईल इथपर्यंत तापवायचं आणि ते थंड करत ठेवायचं. तुम्हाला दही किती लावायचं आहे तेवढं दूध तुम्ही दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता या दुधाला साय आले ती साय बाजूला करू आणि आपण डब्यामध्ये दही लावू. मातीच्या भांड्यामध्ये दही केलेलं आणखीन सुरेख लागतं, पण सगळ्यांकडेच मातीची भांडी नसतात म्हणून आपण डब्यामध्येच दही लावणार आहेत. आता या डब्यामध्ये दूध आपण टाकलेलं आहे. हे दूध किती गरम आहे ते बघायचं. आता हे दूध बोटाला खूप चटका लागतोय म्हणजे जास्त गरम आहे, तर थोडंसं आपण हलवून ते थंड करून घ्यायचं आणि आपल्या बोटाला अगदी सोसवेल एवढाच गरम दूध आपल्याला इथे घ्यायचं. खूप जास्त गरम दूध जर तुम्ही घेतलं आणि त्याचं जर दही लावलं तर ते दही फाटतं, विस्कटलं जातं. आता हे दूध बोटाला गरम सोसवेल एवढंच गरम आहे आणि म्हणून त्यामध्ये मी तीन चमचे दही टाकलेलं आहे, विरजण टाकलेलं आहे. आणि आता हे मस्त असं हलवून मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटं आपल्याला हे हलवायचं म्हणजे दही सगळीकडे लागलं जातं आणि दही चांगलं मिक्स होतं. आणि नंतर हा डबा मस्त झाकण लावायचं आणि एका जागी ठेवून द्यायचा, तो परत हलवायचा नाही. जर आपण हे दही रात्री लावलं आहे आणि सकाळी हा डबा उघडून बघू. चार ते पाच तासासाठी तुम्ही दही डबा लावून ठेवायचा आणि मग उघडून बघितला तर दही तयार होतं. आता हा डबा सकाळी आपण उघडून बघत आहेत. आता उघडून बघितल्यावर बघा किती मस्त असं दही तयार झालेलं आहे. आता हे दही तुम्ही सुरीने पण कापू शकाल आणि याच्या वड्या पाडू शकाल, एवढं घट्टसर दही तयार झालेलं आहे. आता याच दह्यापासून आपण लस्सी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. तर हे दही आपण एका डिशमध्ये तुम्हाला मी काढून दाखवते, याच्या वड्या पडल्यात, एवढं घट्टसर दही हे तयार झालेलं आहे.
तुम्ही हीच प्रोसिजर जर फॉलो केली तर अगदी तुम्ही असंच घट्टसर दही बनवू शकाल. अगदी सोपी पद्धत आहे ही. आणि माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता आपण हे दही दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं आहे, ते जरासं रवीने घुसळून घ्यायचं, मग त्याचं ताक तयार होतं. आता भांड्यामध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जिरं टाकलं आहे, पुदिना टाकला आहे, एक मिरची टाकले आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, थोडीशी साखरसुद्धा टाकलेली आहे. म्हणजे साखर टाकल्याने पुदिन्याचा जो रस असतो तो सुद्धा कलर जो असतो तो टिकून राहतो. थोडंसं आलं टाकलं याच्यामध्ये आणि ते मिक्सरला फिरवून घेतलं. आता हे जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं वाटण आहे मी ते आपण या ताकामध्ये टाकायचं. यामध्ये तुम्ही काळं मीठसुद्धा वा टाकू शकता, अगदी सैंधव मीठ त्याला म्हणतात, ते टाकल्याने याची चव आणखीन वाढते. आता या पद्धतीने आपण ही ते मस्त असं मठ्ठा तयार केलेला आहे.